सर, आजपासून अ, हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाझी रहमतुल्लाह अलैह यांच्या उर्सास प्रारंभ झालेला आहे. त्याबद्दल पोलिसांना कसा नियोजन केलेलं आहे व कशा प्रकारे त्यांचे नियोजन करण्यात आलेलं आहे?
अ, धाराशिव शहरामध्ये ख्वाजा हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी यांचा अ, आजपासून अ, उरुसचा कार्यक्रम सुरू होत आहे. त्या अनुषंगानं अ, शहर पोलीस दलाच्या वतीनं अ, बंदोबस्ताचं योग्यरित्या नियोजन केलेलं आहे. पार्किंग व्यवस्था असेल, गर्दीचं व्यवस्थापन असेल, याशिवाय अ, इतर मालमत्ताविषयक गुन्हे जसं पिक पॉकेटिंग वगैरे याबाबत स्थानिक पोलीस स्टेशन स्तरावर नियोजन करण्यात आलेलं आहे.
सी सी टी व्ही वगैरे आहेत, महिला पोलीस दल किती तैनात करण्यात आलेले आहेत, सी सी टी व्हीची कुठे कुठे नजर असणार आहे?
परिसरामध्ये आपण नगरपालिकेच्या वतीनं सी सी टी व्ही लावण्याबाबत पत्रव्यवहार केलेला आहे आणि पूर्ण यात्रा परिसर, याशिवाय जो काही मीना बाजार आहे आणि लहान मुलांच्या खेळणीचे जे काही साधनं आहेत, पाळणे आहेत, त्या ठिक परिसरामध्ये सी सी टी व्हीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तसंच महिला कर्मचारी जे काही आहेत, ज्या ज्या ठिकाणी विशेषतः मीना बाजार, लहान मुलांसाठी असणारे जे पाळणे आहेत आणि मंदिर परिसर या ठिकाणी विशेषतः महिला कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त असणार आहे, महिला अधिकाऱ्यांचा बंदोबस्त असणार आहे.
किती पोलीस तैनात आहेत सर टोटल? या उर्सासाठी किती पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे?
या उरुसासाठी उपविभागातील आणि बाहेरून असं आपण साधारणपणे तीन पोलीस निरीक्षक, चौदा सहाय्यक पोलीस निरीक्षक, बावीस पोलीस उपनिरीक्षक आणि साधारणपणे एकशे नव्वद ते दोनशे पोलीस कर्मचाऱ्यांची मागणी केलेली आहे आणि त्याच अनुषंगानं आपण बंदोबस्ताचं आखणी आणि नियोजन करीत आहोत.
ठीक आहे. डी जे संदर्भात सर नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की सत्तावीस तारखेला संदल आहे, तर मग त्यांचा संभ्रम आहे की ते अठ्ठावीस तारखेला डी जे लावू शकतात का?
सत्तावीस तारखेला हजरत ख्वाजा शमशुद्दीन गाजी यांच्या उरुसाचा संदलचा दिवस आहे आणि त्या संदर्भानं उरुस कमिटीने देखील यापूर्वीच पोलीस दलाला आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला आहे की या दिवशी डीजेचा वापर करण्यास प्रतिबंध करावा आणि हेही स्पष्ट केलेलं आहे की संदल मिरवणुकी आणि डीजे या मिरवणूक यांचा परस्पराशी काही एक संबंध नाही. त्यामुळे संदल मिरवणुकीच्या अनुषंगानं जर डीजेचा त्या ठिकाणी वापर केला जात असेल तर ती त्या मिरवणुकीत घुसखोरी समजली जाईल आणि त्यावर सक्त कारवाई केली जाईल. परंतु याशिवाय अठ्ठावीस तारखेला जे काही संदलच्या अनुषंगानं टेम्पो, रिक्षा किंवा वेगवेगळ्या ज्या काही मिरवणुका निघतात त्यामध्ये पारंपरिक वाद्य वापरण्याबाबत पोलीस दलाच्या वतीनं आमचं आव्हान असेल. याशिवाय जे जे ज्या ठिकाणी म्युझिक सिस्टीमचा वापर केला जात असेल त्या ठिकाणी सत्तर डेसिबलची माननीय सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या मर्यादेचं पालन केलं जावं. तसेच कुठल्याही आक्षेपार्ह गाणे त्यावर वाजवले जाणार नाही अशी दक्षता घ्यावी, याबाबत आपल्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो.
धन्यवाद.